काय नाही प्रमुख, आपल्या इकडले ज्या गाड्या तिरुपतीला चालल्या ना.
ते छत्रपती महाराजांचा जो फोटो त्यांनी काढायसाठी सांगितला आहे त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना बोललो.
हा.
मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं, म्हणलं साहेब त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो चलत नसल तर मग संतोष बांगरला बी सुद्धा म्हणलं आंध्राची गाडी इथे इकडे एकही चलणार नाही, फोडून टाकू म्हणलं गाड्या, आम्ही चुराडा करून टाकू.
हा. बर.
मग कसं होईल म्हणलं, जर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं जर म्हणलं ते का घासू घासू काढायलेत म्हणलं त्या गाड्यावरचे ते फोटो, तर म्हणलं मग आम्ही तिकडचं म्हणलं एकही बालाजी तिकडून गाडी आंध्रातून गाडी येणारी म्हणलं सगळ्या चुराडा करून टाकतो, मग जमतंय का?
हा. हा हा. बराबर आहे, बराबर आहे. मुद्दा घेतला तुम्ही लय चांगला, कारण मी सांगायलो ना आपल्या इकडले लोक चालले की त्रास द्यायला तिथं.
नाही नाही, ते विषय घेतलाय सगळा आणि जबरदस्त ते सांगून दिलंय. त्याच्यामुळे साहेब ते तिथलच्या त्या मुख्यमंत्र्यांना बोलतील आणि करतील.
हम्म. हा हा.
नाही झालं तर तुला सांगतो दोन चार आठ दिवसामध्ये गाड्या तिकडच्या दोन चार चुराडा करू, मग त्यांना समजेल की अंगार कशी लागती. जर आमच्या दैवताला जर तुम्ही जर डिवचत असाल तर मग तुम्हाला काय मोजायचे का?
बर बर बर. हो, आता हे सगळे पोरं बसले, प्रमुखला एकदा फोन लावून आमदार साहेबाला, मी म्हणलं ठीक आहे लावतो एकदा.
नाही, बोललोय बोललोय मी शंभर टक्के सांगितले, त्या दिवशी सांगितलं आणि काल भेटून सुद्धा सांगितलं तो विषय.
बरं बरं बरं.
हो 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 जय महाराष्ट्र.
ओके, धन्यवाद हा, तेवढं काम केल्याबद्दल. जय महाराज.